नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. देश असो, विदेश असो, शहर असो किंवा गाव असो किंवा आपलं स्वतःचं गाव असो, हा व्हिडिओ आपल्या गाव अगदी जवळच्याच गावाजवळचा आहे. पहिला हा व्हिडिओ बघा, नंतर आपण बोलू. दारू पिऊन गाडी चालवणारे सगळीकडेच मिळतील, मग ते देश असो, विदेश असो किंवा शहर असो किंवा गाव असो. हा व्हिडिओ बघितला असेल तुम्ही, रोडच्या बराबर वरती दिशादर्शक फलक आहे ना, तिथे बुध फलटण वगैरे आहे. तर आपण बुधाच्या पुढेच आपलं गाव आहे ललगुण. हा तिकडचाच व्हिडिओ आहे. ज्या प्रकारे साहेब दारू पिऊन गाडी चालवत आहेत, म्हणजे किती घातक ड्रायव्हिंग आहे. कितीची पिले असतील, 100, 150, 200ची. पण ह्याच्यामध्ये आपलासुद्धा जीव जाऊ शकतो. ज्या तऱ्हेने ते शेवटच्या क्षणी त्यांनी लेफ्ट टर्न घेतला, अगर तिथे थोडीशी चूक झाली असती, त्या एसटीचा जर धक्का लागला असता, एक तर ती व्हॅन आहे, त्याला पुढे शो नसतो, अक्षरशः ते स्टेअरिंग तुमच्या इकडे आलं असतं, कायमच्या आदू झाला असतं, नाहीतर प्राणाला मुकावं लागलं असतं. दुसरी गोष्ट, तुमच्या एका दारूच्या अट्टहासापायी रस्त्याने जो चालत येणारा इसम आहे तो सुद्धा उडाला हवेत, बाईकवाला सुद्धा लांब जाऊन पडला, फक्त या दारूपायी. दारू प्या, मी काय इतका मोठा महात्मा संत नाही सांगत की दारू नका पिऊ. दारू पिऊन गाडी चालवायची नाही. तुमचा तर जीव जाऊ शकतो, पण जे रस्त्याने चालणारे आहेत, टू व्हीलर चालणारे आहेत, त्यांचासुद्धा जीव धोक्यात येऊ शकतो. किमान तुम्ही जर गाडीमध्ये फॅमिलीला घेऊन जाऊ जर प्रवास करत असाल तर ते तर अगदीच धोकादायक आहे. का म्हणून असं काम करायचं की दारू प्यायचं आणि गाडी चालवायचं, आणि इतकी की तुम्हाला कंट्रोलच्या बाहेर आहे. काय अर्थ त्या दारू पिऊन गाडी चालवण्याचा? तर मित्रांनो, अशी कामं करू नका, जेणेकरून आपला आपल्या फॅमिलीचा विचार केला पाहिजे. दारू पिऊन जर आपल्या फॅमिलीबरोबर जर गाडी चालवत असाल तर ते तर इतकं धोकादायक आहे. अक्षरशः अशा घटनेमध्ये दारू पिऊन जे गाडी चालवतात, फॅमिलीच्या फॅमिली नष्ट झालेले आहेत. तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.